श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाच्या आजारावरती औषधं सांगणार आहोत की आज ज्याला पांढरे कोड असं म्हणतात. म्हणजे पांढरे कोड आपल्याला फुटले म्हणजे आपण फार घाबरतो. आपल्याला वाटतं की हा फार मोठा आजार आहे आणि हा पांढरे कोड तसं पाहिलं तर फार मोठा आजार नाही आहे. आणि हा पांढऱ्या कोडावरती मी सांगितलं जर औषधं आपण जर केले तर शंभर टक्के आपले पांढरे कोड एकवीस दिवसात जाणार आहे. मग या पांढऱ्या कोडासाठी प्रथम आपण काय करायचं की एक ते पांढरे कोड जे आहे एक आपण देवीची एक भागबांधणी करावं, देवीला विनंती करावं. कसं त्याचा तो आजार हा आईसाहेबाच्या याच्यातून उद्भवलेला असतो, म्हणून आपण एक भागबांधणी करावं. त्यानंतर आपण त्या पांढऱ्या कोडावरती एक कण्हेर असतं, पांढरं कण्हेर म्हणतात त्याला. त्या पांढऱ्या कण्हेराची मुळी जर आपण काढली आणि गोमूत्रात जर घासून लावली तरी पांढरे कोड निघून जातात. किंवा लाजाळूचं झाड असतं, लाजळूच्या झाडाची मुळी काढून गोमूत्रात घासून लावली तरी शंभर टक्के पांढरे कोड जातात. आणि बाऊजबेची जर टॅबलेट जरी आपण घेतली तरी पांढरे कोड निघून जातात. आणि त्याच्याहीपेक्षा आमच्या इथं स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आम्ही एक तेल उपलब्ध केलेलं आहे. ते तेल जर त्यावरती लावलं आणि त्यावरती जर आपण तेल लावल्यानंतर आपण पावी जातकाचं जे पानं आहे ते त्यावरती जर घासून लावलं तर पांढरे कोट शंभर टक्के एकवीस दिवसात निघून जातात. एवढी ताकद ह्या तेलामध्ये आहे. म्हणून पांढऱ्या कोडावरती एवढं घाबरून जायचं काही कारण नाही. म्हणून पांढरे कोड जर आपल्याला असेल तर आमचा जे खाली नंबर दिलेले याविषयी आपण अवश्य संपर्क साधावा. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.